मित्रांनो, शिवरायांचे दुसरे पुत्र तिसरे छत्रपती राजाराम महाराज. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराजांनी दीर्घकाळ मुघलांशी लढा दिला. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर कुठेतरी असं मुघल साम्राज्याला, औरंगजेबाला असं वाटत होतं की आता तरी मराठा साम्राज्य आपल्या ताब्यात येईल, पण नाही, त्यांच्याशी लढायला आता राजाराम महाराज पुढे आले होते. राजाराम महाराज यांनी तब्बल 9 वर्ष कर्नाटकमध्ये असणाऱ्या तमिळनाडू, म्हणजे तत्कालीन या पूर्ण, त्या काळी या पूर्ण भागाला कर्नाटक असंच म्हणत होते, आत्ताच्या भौगोलिक परिस्थितीनुसार तमिळनाडू राज्यामध्ये असणाऱ्या जिंजी किल्ल्यावरनं छत्रपती राजाराम महाराजांनी 9 वर्ष स्वराज्याचा कारभार सांभाळला. मित्रांनो, गनिमी कावा युद्धनीतीचं हे एक कदाचित एक वेगळं आगळं वेगळं उदाहरण म्हणावं लागेल की आपल्या साम्राज्याचा जेवढा प्रचंड मोठा जो साम्राज्य विस्तार आहे त्याचा पुरेपूर वापर करून घेणं, जेणेकरून आपल्या विरोधात लढायला आलेले जे शत्रू आहे त्यांची संख्या, त्यांचं जे बळ आहे ते विखुरलं जावं. संपूर्णच्या संपूर्ण कुटुंब कबिला फक्त रायगडावर असण्यापेक्षा रायगडावरून राजाराम महाराज निघाले, त्यांनी सोबत देखील काही आपल्या साथीदारांना घेतलं आणि थेट तमिळनाडूमध्ये असणाऱ्या जिंजीच्या किल्ल्यावर गेले. महाराष्ट्राचं एक टोक रायगड, आत्ताच्या आपल्या भारताचं देखील एक दुसरं खालचं चेन्नईच्या जवळ असणारं हे जिंजी गाव आणि तिथं असणारा हा जिंजीचा किल्ला, म्हणजे आपल्या भारताचं एक पूर्णपणे विरुद्ध टोक, तिकडे राजाराम महाराज गेले. त्यांना पकडण्यासाठी मागोमाग मुघल सरदार, मुघल सैन्य देखील गेलं आणि त्यामुळे मुघलांची ताकद जी आहे ती विखुरली गेली. गनिमी कावा युद्धनीतीचं हे अतिशय आगळं वेगळं उदाहरण आपण म्हणू शकतो की आपल्या साम्राज्याकडे उपस्थित असणाऱ्या, उपलब्ध असणाऱ्या संपूर्णच्या संपूर्ण युद्धभूमीचा, संपूर्ण संपूर्ण साम्राज्याचा आपण कशा पद्धतीनं वापर करून घेऊ शकतो जेणेकरून शत्रूची ताकद जी आहे ती विखुरली जावी. आणि हा अतिशय उत्तमरित्या एक युद्धनीतीचा वापर इथं राजाराम महाराजांनी केलेला आढळतो. राजाराम महाराज जिंजीवर गेले, ते त्यामुळे मुघलांचं सैन्य विखुरलं गेलं. मुघलांच्या या विखुरलेल्या सैन्यावरती आपले मराठे सरदार जे होते संताजी घोरपडे, धनाजीराव जाधव हे जे तत्कालीन जे सेनापती होते ते त्यांच्यावरती रस्त्यामध्ये त्यांच्यावरती हल्ले करत होते. तब्बल 9 वर्ष त्यांनी तिथून मराठा साम्राज्याचा कारभार केला. नंतर मुघल जेव्हा जिंजीला गेले त्यांनी जिंजीच्या किल्ल्याला देखील वेढा दिला. नंतर राजाराम महाराज जिंजीच्या वेढ्यातून निसटले, परत महाराष्ट्रामध्ये आले. म्हणजे शत्रूला खेळवत ठेवणं, आपला जो काही साम्राज्य विस्तार आहे त्याचा पुरेपूर वापर करून घेणं आणि शत्रूची ताकद ही विखुरली कशी जाईल, शत्रूची ताकद, त्यांचा वेळ काढूपणा किंवा कशा पद्धतीने शत्रूला आपण पूर्णपणे आपण त्यांची ताकद डिस्ट्रीब्यूट कशी करू शकतो त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे राजाराम महाराजांनी केलेली ही खेळी आहे. राजाराम महाराज नंतर परत महाराष्ट्रामध्ये आले आणि जेव्हा सिंहगड किल्ल्यावरती राजा महाराजांचं जेव्हा वास्तव्य होतं त्यावेळी एका अल्पशा आजाराने राजाराम महाराजांचा तिथं मृत्यू झाला. आत्तापर्यंत तुम्ही सिंहगड आपल्या जवळच आहे, सिंहगड किल्ल्यावरती तुम्ही आत्तापर्यंत अनेकदा गेला असाल. सिंहगड किल्ल्यावरती असणाऱ्या राजाराम महाराजांच्या या समाधीचं तुम्ही दर्शन अनेक वेळा घेतलंही असेल. खाली छायाचित्रामध्ये तमिळनाडूमधील ज्या जिंजीच्या किल्ल्यावरती वास्तव्य करून राजाराम महाराजांनी 9 वर्ष स्वराज्याचा कारभार केला. आपली स्वराज्याची तिसरी राजधानी म्हणून आपण जिंजीला म्हणू शकतो. पहिली राजगड, नंतर रायगड, मग जिंजी आणि मग अजिंक्यतारा. आपली स्वराज्याची तिसरी राजधानी म्हणजे तो जिंजीचा किल्ला. आणि लाल रंगामध्ये हे जे तुम्हाला काहीतरी आगळं वेगळं शिल्प दिसतंय, हे शिल्प राजाराम महाराजांच्या समाधीच्या ते जे बांधकाम आहे त्या बांधकामाच्या मागच्या बाजूला आहे. मित्रांनो, ह्याला म्हणतात गंडभेरुंड, म्हणजे दोन तोंड असलेला गरुड पक्षी, गंडभेरुंड. तुम्ही हम्पी बदामी हम्पीला वगैरे गेला असाल बऱ्याचदा, तर त्या हम्पीचं जे विजयनगर साम्राज्य जे होतं तर विजयनगर साम्राज्याचं हे राजशिल्प आहे गंडभेरुंड. आणि हे आपल्याला आपल्या महाराष्ट्रातल्या फारच कमी किल्ल्यावरती बघायला मिळतं, अतिशय दुर्मिळ असं शिल्प आहे. हे तुम्ही राजाराम महाराजांच्या समाधीच्या मागच्या बाजूला हे शिल्प तुम्ही बघू शकता. म्हणजे मी आतापर्यंत जे जे काही किल्ले बघितलेत त्या किल्ल्यांपैकी सिंहगड, राजाराम महाराजांची समाधी, शिवाय शिवनेरी, आपल्या विदर्भामध्ये एक गाविलगड नावाचा किल्ला आहे, त्या गाविलगड किल्ल्याच्या एका दरवाजावरती गंडभेरुंड आहे. शिवाय आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एक हरणे नावाचं गाव आहे आणि हरणे नावाच्या गावामध्ये गोवा नावाचा किल्ला आहे. म्हणजे हे देखील तुम्हाला जाणून घेऊन आश्चर्य की महाराष्ट्रामध्ये एक किल्ला आहे ज्याचं नाव गोवा आहे. तर या गोवा किल्ल्याच्या दरवाजावरती अशा आतापर्यंत मी 4 ठिकाणी तर हे गंडभेरुंड शिल्प मी बघितलेलं आहे. तर एक दुर्मिळ शिल्प देखील तुम्हाला राजाराम महाराजांच्या समाधीला जेव्हा तुम्ही दर्शन घ्यायला जाल सिंहगड किल्ल्यावरती, हे शिल्प देखील तुम्ही अवश्य बघा.